सध्या सोशल मीडिया हे तरुणाईचे जग झाले आहे. प्रत्येकजण सोशल मीडियावर सक्रिय आहेत. 18 वर्षापेक्षा कमी वयोगटातील मुलांना सोशल मीडिया अकाउंट सुरू करण्यासाठी पालकांची संमती घेणे अनिवार्य आहे. केंद्र सरकारने जारी केलेल्या Digital Personal Data Protection Act 0233च्या मसुद्याच्या नियमामध्ये ही तरतूद समाविष्ट आहे. याबाबत इलेक्ट्रॉनिक्स आणि इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजी मंत्रालयाने अधिसूचना जाहीर केली आहे. 18 फेब्रुवारी 2025पर्यंत याबाबत निर्णय घेतला जाईल. मसुदा नियम कायद्यानुसार मूल आणि अपंग व्यक्तीच्या डेटाचे संरक्षण करण्यासाठी कठोर उपाय केले जाणार आहेत. त्यानुसार डेटा फिड्युशियर्स म्हणजे वैयक्तिक डेटा हाताळण्याची जबाबदारी आणि अल्पवयीन मुलांचा डेटा प्रक्रिया करण्यापूर्वी मुलांच्या पालकांची परवानगी घ्यावी लागणार आहे. परवानगी घेण्यासाठी पालकांनी सरकारी ओळखपत्र किंवा डिजिटल लॉकरचे टोकन वापरणे आवश्यक आहे. मुलांच्या डेटावर विशेष लक्ष ठेवण्यासाठी हा नियम लागू करण्यात आलाय. युजर्सला आपला डेटा हटवण्याचा आणि डेटा सुरक्षित ठेवण्यासाठी कंपन्यांकडून पारदर्शकतेची मागणी करण्याचा अधिकार असेल. डेटाचे उल्लंघन केल्यावर 250 कोटी रुपयांना दंड भरावा लागू शकतो. 18 वर्षापेक्षा कमी वयोगटातील मुलांचा डेटा सुरक्षित राहावा, पालकांचे त्याकडे लक्ष असावे, या उद्देशाने हा नियम तयार करण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.